गुढीपाडव्याच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचं खूप खूप आनंदी जावो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठे किती फॉर्म आले आतापर्यंत संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल ऑफ सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हिडिओ हा पूर्ण बघा कंटिन्यू. तर पोलीस भरतीसाठी आपण आता कुठे किती फॉर्म आले बघणार आहोत. बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, कोल्हापूर ड्रायव्हर जे आहे ते 3000 प्लस फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे. नागपूर कारागृह जे आहे 4000 प्लस फॉर्म तुमचे आलेले आहेत. आणि SRPF बघू शकता तुम्ही 5000 प्लस, SP Gondia 8000 plus आणि वर्धा 2600 प्लस फॉर्म आलेले आहेत. SP Parbhani बघू शकता 5200 फॉर्म, बघा SP परभणीला कमी आलेले आहेत. बुलढाणा बघू शकता 7867 फॉर्म आलेले आहेत. पुणे कारागृह बघू शकता मित्रांनो 7794. ठीक आहे. नवी मुंबई बघू शकता 7800 फॉर्म प्लस आलेले आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघा चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर सॉरी मित्रांनो पहिले पालघर बघूया आपण. पालघर बघू शकता SP Palghar 1040 तुमचे फॉर्म आलेले आहेत. तसेच मित्रांनो पुढे बघा चंद्रपूर जिल्हा 1540 प्लस तुमचे फॉर्म आलेले आहेत. कारागृह बघू शकता तुम्ही पुणे कारागृह 8000 प्लस फॉर्म आलेले आहेत. तसेच CP Mumbai बघू शकता 2 लाख प्लस तुमचे शिपाईचे फॉर्म आलेले आहेत. तसेच मित्रांनो बघा सिंधुदुर्ग 363 फॉर्म आलेले आहेत. मुंबई ड्रायव्हर बघू शकता 4300 प्लस फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट होती. तर मित्रांनो तुम्हाला जरी नवीन माहिती अजून भेटत असेल तर मला नक्की नंबरवर कळवा मित्रांनो. तुम्हाला मी आपला नंबर पण देऊन देतो, त्या नंबरवर तुम्ही मला माहिती व्हॉट्सअपला सेंड करू शकता. ठीक आहे. 91 58 76 90 83 या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला माहिती टाका मित्रांनो, तुमचे तसेच व्हिडिओमध्ये नाव घेतले जाईल. ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.